Hello guys, welcome to new another blog. आजचा दिवस सकाळी लवकर मी गेलो होतो, पहाटे म्हणजे नऊ वाजता गेलो होतो. आणि भात कापून झालं होतं, भात बांधून टाकायचं होतं खळ्यावरती, म्हणजे भात बांधून टाकलं आम्ही. जवळजवळ दुपार झाली हे भात बांधून टाकायला आणि माणसं पण मिळणार, त्यामुळे काय करणार, चौथा दिवस आजचा हा. रोज उठायचं, शेतात जायचं. आणि इथं जरासं मध्ये ब्रेक झाला चहाचा, चहाचा ब्रेक झाल्यानंतर परत आम्ही कामाला लागलो. परत भोऱ्या आणून टाकायचं. जरासं मी जरासं जोर गेलं, जास्ती मोठे मोठे भारे आणून टाकलं, मग जरासं आटोक्यात आलं. आणि मग ट्रॅक्टरवाल्याला फोन लावला, ट्रॅक्टरवाला बी आला लवकर. असं मग मी थोड्या वेळानं बाजूच्या शेतामध्ये गेलो, त्या बाया पण म्हणाल्या माझा पण कर रे बाबा व्हिडिओ, आमचं पण येऊन दे जरा इंस्टाग्राममध्ये. आणि हे सावकार बघा, हे लाखाचं उत्पन्न सोडून शेतात आलं, येऊसच पाहिजे का, पर्यायच नाही तर माणसंच मिळणार तर काय करताय सावकाराने, बरोबर आहे ना. भले भले शेतात येऊच पाहिजे, त्याला काय पर्यायच नाही. आणि म्हणा इथं आम्ही जवळच ताम्रपर्णी नदी आहे, ताम्रपर्णी नदीच्या काठावर आमची मळणी इथं चालू होती. असं निसर्गरम्य वातावरणामध्ये मळणी संपन्न झाली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कळवायला विसरू नका. तोपर्यंत टेक केअर.